आपण काढणार आहोत रोज अंगणात काढण्यासाठी छोटीशी रांगोळी. तर मी 5 ते 3 ठिपक्यांची रांगोळी काढते आहे. त्यासाठी मी हे 5 ते 3 ठिपके काढून घेते. आता हे 1 2 3 अशी रेष ओढून घेऊ. 1 2 3 अशी आणि ही अशी, आणि मध्ये आपण फूल तयार करून घेऊया रेषांच्या मध्ये. रंग टाकून घेते गुलाबी. या ठिपक्याला असं जोडून घेऊ. इकडे इकडे पण. इथे आपण हिरवा रंग भरून घेऊ. मध्ये पिवळा डॉट देऊन घेऊ असा मोठा, याला बोटाने असं, याला अशा प्रकारे पाकळ्या काढून घेऊ परत. यात पिवळा रंग भरून घेऊ. ती गुलाबी रंगाने डॉट देऊन देऊ. त्यात पिवळा रंगाचं थोडंसं छोटा डॉट देऊन देऊ. आता इथे आपण असं फूल काढून घेऊ. इथे एक डॉट देऊन घेऊ. ही झाली आपली सुंदरशी छोटीशी रांगोळी. देवासमोर तुळशीसमोर काढण्यासाठी छान नाजूकशी रांगोळी, काढायला अगदी सोपी आणि दिसायला अतिशय सुंदर.